माणुसकीला काळीमा फासणारी घटना. 4 वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण खून. करजगी, तालुका जत येथे एका 4 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. चिमुरडीवर अत्याचार करून खून केल्यानंतर नराधमानं बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग कळली, वय वर्ष 45, राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या घटनेमुळे जत तालुक्यात एकच खळबळ माजली असून उमदी पोलीस अटक केलेल्या संशयित आरोपीची कसून चौकशी करतायत. घटनेची माहिती मिळताच जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपासाबाबत सूचना दिल्या आहेत. घटनास्थळी श्वान पथकास पाचारण करण्यात आलं असून सदर मुलगी सकाळपासून बेपत्ता होती. घरातील मंडळींनी इतरत्र शोध घेऊनही मुलगी सापडत नसल्यानं मुलीच्या घराशेजारीच राहणाऱ्या युवकावर संशय व्यक्त करून सदर घटनेची माहिती उमदी पोलिसांना देण्यात आली. उमदीचे API Sandeep Kamble यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून भेट देऊन ही माहिती वरिष्ठांना कळवली. या चिमुरडीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयात येथे आणण्यात आला. या घटनेनंतर सर्व समाजाच्या वतीनं तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्यात. मिरज शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी यावेळी झाली होती. तसेच दंगल नियंत्रण पथकास देखील यावेळी पाचारण करण्यात आलं होतं. याचा पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करत आहे.